Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
जिल्हा परिषदेचे मतदारसंघ वाढणार, आज प्रभाग रचना प्रसिद्ध होणार. मागील काही महिन्यापासून लक्ष लागलेल्या जिल्हा परिषद आगामी निवडणुकीसाठी प्रारूप प्रभाग रचना सोमवारी दिनांक चौदा रोजी प्रसिद्ध होणार आहे. प्रभाग रचनेवर पंधरा ते एकवीस जुलै या कालावधीत हरकती व सूचना मांडता येतील. त्यानंतर विभागीय आयुक्त यांच्याकडून अंतिम प्रभाग रचना अठरा ऑगस्टला प्रसिद्ध होणार आहे. नव्या आकड्यानुसार जिल्ह्यात जिल्हा परिषदेचे एक गट तर पंचायत समितीचे दोन गण वाढले. नवीन गट करताना शेजारच्या मतदारसंघाची फोडाफोड झाली आहे. याबाबतची उत्सुकता निर्माण झाली आहे. जिल्हा परिषदेच्या सभागृहाची वीस मार्च दोन हजार बावीसला तर पंचायत समिती सभागृहाची तेरा मार्च दोन हजार बावीसला मुदत संपली आहे. ओबीसी आरक्षणाशिवाय जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ देणार नसल्याची भूमिका राज्य सरकारने घेतली होती. सर्वोच्च न्यायालयाने मागील महिन्यात तातडीने निवडणूक प्रक्रिया राबवण्याचे आदेश निवडणूक आयोगाला दिल्यानंतर आयोगाने प्रत्येक जिल्ह्यास तातडीने माहिती देण्यास सांगितलं होतं. त्यानुसार जिल्ह्यातून प्रारूप रचनेचा आराखडा सादर करण्यात आला होता. त्यात जिल्हा परिषदेसाठी नव्याने एक मतदारसंघ वाढून एकसष्ट गट होणार आहेत. खानापूर हा एक मतदारसंघ वाढला आहे. त्याशिवाय पंचायत समितीचे गण एकशे बावीस होणार आहेत. राज्य निवडणूक आयोगाने प्रारूप रचनेचा कार्यक्रम जाहीर केला आहे. निवडणुकीसाठी जिल्हा परिषदेची प्रारूप प्रभाग रचना चौदा जुलै रोजी प्रसिद्ध होणार आहे. त्यावर पंधरा ते एकवीस जुलै या दरम्यान हरकती व सूचना मांडता येणार आहेत. त्यानंतर विभागीय आयुक्तांना प्रभाग रचनेबाबत अठ्ठावीस जुलैला द्यावा लागणार आहे. अकरा ऑगस्टपर्यंत हरकती आणि सूचनांवर सुनावणी घेऊन निर्णय द्यावा लागणार आहे. अठरा ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी अंतिम प्रभाग रचना जाहीर करणार आहे. नवीन आराखड्यानुसार जिल्हा परिषदेच्या गटातील मतदार संख्या सव्वीस ते एकतीस हजारपर्यंत झाली आहे. तर पंचायत समितीचे बारा ते पंधरा हजार इतक्या मतदारांचा मतदारसंघ झाला आहे. जिल्ह्यातील मतदारसंघात वाढ होत असताना नवीन मतदारसंघ करताना शेजारील दोन मतदारसंघातील फोडाफोडी करण्यात आली आहे. याशिवाय जुना मतदारसंघाच्या गावाचे नाव बदलून नवीन गाव घेण्यात आल्याचे समजते. बदललेल्या मतदारसंघामुळे अनेक इच्छुकांचे लक्ष लागलं असून त्यांच्या धाकधूकही लागून राहिल्याचं चित्र दिसत आहे.